आज या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाची मागणी आलेली आहे आणि जयाभाऊंनी सांगितलंय की या नायगावचं नाव हे सावित्री आईंच्या नावाने करायचं, अशा प्रकारची जी मागणी आली आहे, मी आजच आपल्याला आश्वस्त करतो, या ग्रामसभेने जर असा निर्णय घेतला आणि जयाभाऊंनी तो निर्णय ग्रामविकास विभागाच्या तर्फे माझ्याकडे पाठवला तर विना विलंब एका मिनिटामध्ये आमचं मंत्रिमंडळ त्याला मान्यता देईल आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं नायगावचं नाव सावित्री आईंच्या नावाने करण्याचा निर्णय आपण करू, अशा प्रकारचा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो. पुन्हा एकदा आपण दुरून इतक्या गावोगावून या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या यंत्रणेमध्ये आमचे जिल्हाधिकारी असतील, आमचे सीईओ असतील, विशेषतः ग्रामविकास विभागाचे सचिव असतील, आमचे सर्व मंत्रिमंडळातले सहकारी असतील, या सगळ्यांनी जी मोलाची साथ हे स्मारक करण्याकरता या ठिकाणी जयाभाऊंना दिली आहे त्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. विशेषतः आज भुजबळ साहेब या ठिकाणून गेले, पण पहिलं जो काही वाड्याचं त्या ठिकाणी रूपांतर झालं आणि स्मारक तयार झालं त्यामध्ये भुजबळ साहेबांनी जी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्याबद्दल भुजबळ साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो, जयाभाऊंचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती.